मी जे कॅरेक्टर करतो आहे ते बापाचं आहे, ज्याला बायको नाही आहे. त्याची बायको फार लवकर जाते आणि ती मुलीला पाठी ठेवून जाते आणि त्या मुलीचा सगळा प्रतिपाळ जो आहे तो सांभाळ मी केलेला आहे. आई बाप दोघांच्या भूमिका एकत्र पार पाडून आयुष्य छान चाललेलं असतं. छान म्हणण्यापेक्षा एका मार्गाने चाललेलं असतं आणि अचानक ना काहीतरी एक वळण मिळतं आणि तिथून सगळी आयुष्य अचानक वेगवेगळी व्हायला लागतात.
बरोबर.
नाटक करणारे जे लोक आहेत ते तर एकमेकांना छान ओळखतातच.
महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाह वाहिनी दरवेळेला प्रेक्षकांसाठी नवनवीन मालिका घेऊन येतच असते. मालिकेमधून फक्त मिरवणूक नाही तर मालिकेमधून थोड्याफार प्रमाणामध्ये का बोलताना येणार की खूप चांगल्या पद्धतीने काही एखादा बोध बघायला मिळतो किंवा काही अशा गोष्टी आपल्याला कळतात त्या खरंच आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा घडत असतात. आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे. मालिकेच्या प्रमोशनला सुरुवात झालीच आहे. सोशल मीडियावर खरंच खूप चांगल्या पद्धतीने तिचे प्रोमो प्रेक्षकांना पसंतीस पडत आहेत. पण आजचा दिवस खास आहे, कुडाळला आपण आलो आहोत आणि कुडाळला आल्यानंतर, कोकणात आल्यानंतर दशावतार नाही बघितला तर असं होणारच नाही, शक्य होणारच नाही. दशावताराचा खेळ खरंच खूप चांगल्या पद्धतीने रंगत आहे आणि त्या दशावताराच्या खेळामधून माफिया सावी खूप रंगत असलेल्या खेळामधून माझ्यासोबत वैभव सरांना मी घेऊन आलो आहे. त्याबद्दल खरंच माफी असावी, कारण का जेव्हा दशावताराचा खेळ सुरू झाला त्याच्या आधी बाप्पाचं गाराणं, बाप्पासाठी पूजा सुरू झाली, तेव्हा ज्या पद्धतीने तुम्ही त्या कलाकारांचं कौतुक केलं, मग ते वादक असू दे किंवा दशावतार खेळणाऱ्याचे ज्या पद्धतीने तुमचे एक्सप्रेशन होते ना, ते कळून दे की किती मग्न होतात तिकडे. बाबा दादा, कुडाळला आलो आहे, कोकणात आलो आहे, जन्मभूमी कर्मभूमी तुमचं सगळं कोकणाचं आहे, काय सांगाल नवीन मालिकेची सुरुवात सुद्धा याच जन्मभूमीतून होते, काय बोलाल?
मालिकेची सुरुवात होते आहे Kon Hotis Tu Kay Zalis Tu आणि याच्यामध्ये मी जे कॅरेक्टर करतो आहे ते बापाचं आहे, ज्याला बायको नाही आहे. त्याची बायको फार लवकर जाते आणि ती मुलीला पाठी ठेवून जाते आणि त्या मुलीचा सगळा प्रतिपाळ जो आहे तो सांभाळ मी केलेला आहे. आई बाप दोघांच्या भूमिका एकत्र पार पाडून. आणि कोकणातली मालिका आहे, कोकणातल्या मातीचा गंध आहे तिला, तिथली भाषा आहे मालवणी भाषा. या मालिकेसाठी सगळ्या कलाकारांची भाषा मालवणी आहे. कोकण म्हटल्यानंतर पुन्हा तेच आहे की सगळ्यांचं ऊर भरून येतं अशासाठी, कारण इथला निसर्गच असा आहे की जो तुम्हाला प्रेमात पाडतो, तुम्हाला वारंवार येण्यासाठी भाग पाडतो. मग कोकणातला काय म्हणतो आपण रस्ता असेल, तिथली झाडं असतील, नारळी पोफळींच्या बागा असतील, समुद्र असेल, मासे असतील, कोकमं असतील, आंबे असतील, काजू फणस असतील, या सगळ्यांनी परिपूर्ण असा प्रदेश आहे हा. आणि या काय म्हणतो आपण त्या पार्श्वभूमीवर ही मालिका घडते आहे. सो खूप आनंद आहे आणि फार मजा येणार आहे, कारण आता आम्ही इथे शूटिंगला इथं आलो आहोत. पुढचे 8-15 दिवस आम्ही इथे आता शूट करणार आहोत या मालिकेचं आणि त्यामुळे फार बरं वाटतं आहे.
तुम्ही सुद्धा खूप गॅपनंतर बोलण्यापेक्षा खूप दिवसांनंतर मालिकेमधून आमच्या प्रेक्षकांसमोर येणार आहात.
हो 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 हो.
कोकणामध्ये आल्यावर ना जसं तुम्ही बोलात की एक ऊर भरून येतो. सुरुवात झाली आहे, प्रोमोसुद्धा खूप भारी आहेत. 3 प्रोमो आले आहेत. पहिले 2 प्रोमोमधून आम्हाला कळून येतं की एका मुलीची आणि तिच्या वडिलांची एका साईडला स्टोरी सुरू आहे. दुसऱ्या प्रोमोमध्ये सुकन्याताई आणि मंदारची आई आणि मुलाची स्टोरी सुरू आहे. पण तिसरा प्रोमो ना खरंच खूप कन्फ्युजन असा होता.
हां हां.
मी की तो उत्सुकता असते ना ती महत्त्वाची असते प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा. काय सांगाल, किती सगळं जुळून आलं चांगल्या पद्धतीने?
जुळून आहे बघ, काय आहे ना की आयुष्य छान चाललेलं असतं, छान म्हणण्यापेक्षा एका मार्गाने चाललेलं असतं आणि अचानक ना काहीतरी एक वळण मिळतं आणि तिथून सगळी आयुष्य अचानक वेगवेगळी व्हायला लागतात प्रत्येकाचे आयुष्य.
बरोबर.
सो मला वाटतं या मालिकेत तसंच आहे की एक असा प्रसंग घडतो आणि त्या प्रसंगाने सगळ्यांचं आयुष्य हादरून जातं आणि त्यातून मग ती नायिका जी आहे ती कशी पुन्हा तावून सलाखून निघते, तिला काय काय गोष्टींना फेस करावं लागतं, तिला बाबाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे.
बरोबर.
बाबाचं असं म्हणणं आहे की कोकणामध्ये रोजगार उत्पन्न झाला पाहिजे आणि तो प्रत्येक आम्ही ज्या माणसांना शक्य आहे त्या सगळ्यांनी रोजगार उत्पन्न केला पाहिजे. तर ते स्वप्न ती पूर्ण करण्यासाठी कशी धडपड करते, तिची आणि माझी कशी ताटातूट होते, याविषयी सांगणारी ही मालिका आहे. त्याच्यामुळे साधारण तुम्हाला तिसऱ्या प्रोमोमध्ये कल्पना आली असेल की आता ही जी या घरात आलेली जी मुलगी आहे ती कुणालाच माहीत नाही आहे, पण त्या मुलीला सगळे सून समजतायत आपली आणि त्यातून मग तिची कशी पंचायत होते किंवा ती लपवून किती काळ ठेवते का ठेवत नाही आणि त्यातून मग कसे घटना घडत जातात आणि कसे पेच प्रसंग निर्माण होतात आयुष्यात, त्याच्याविषयी गोष्ट आहे.
हां, बरोबर बरोबर. हां, मालिकेचे प्रोमो जसे आउट झाले नाही तसेच मालिकेमध्ये कलाकार सुद्धा तेवढेच धाकटीचे आहेत. प्रत्येक कलाकाराचा एक वेगळा फॅन बेस आहे, प्रत्येक कलाकाराचा एक ओरा आहे. पण ना आता जेव्हा आम्ही दशावताराचा खेळ रंगताना ना तुमची आणि सुकन्याताईची जी मजा मस्ती आम्ही बघितली ना, आम्हाला खरंच वाटत नव्हतं की तुम्ही पहिल्यांदाच काम करताय. कारण का तुमच्या दोघांचं एकमेकांना मारणं असू दे, एकमेकांना चिडवणं असू दे, किती भारी वाटतं की अशा माणसासोबत काम करतो जी साली आपल्यासारखीच कामाच्या बाबतीला घेऊन वेडे असतात.
काय सांगू, मराठी इंडस्ट्री फार छोटी आहे आणि त्या इंडस्ट्रीमध्ये ऑलमोस्ट सगळे लोक सगळ्यांना ओळखतातच.
बरोबर.
म्हणजे विशेषतः नाटक करणारे जे लोक आहेत ते तर एकमेकांना छान ओळखतातच. एकमेकांचे फार कौटुंबिक संबंधही आहेत. संजय मोने हे आमचे गुरु आहेत किंवा आमचे मित्र आहेत ते, आणि अर्थात त्याच्यामुळे सुकन्याताई आमच्या संपर्कात आहे. तर त्याच्यामुळे आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा छानच भेटतो किंवा आम्ही काम एकत्र कधी केलं नाही आहे.
आम्ही स्क्रीन कधी शेअर नाही केलं आहे, आम्ही टेलिव्हिजन कधी शेअर नाही केलं आहे, नाटक नाही केलं आहे. पण आता पहिल्यांदा आम्ही काम करतो आहोत. सो आम्हाला माहिती की आम्ही काय काम करतो आणि आम्ही एकमेकांबरोबर काय पद्धतीने काम करू हेही आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
पण त्याच्या अगोदर आमची मैत्री तर आहेच ना रे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हां, त्याच्यामुळे ते मस्ती आणि मजा मस्ती चालूच असते.
नक्कीच. नाही, मित्र बोलून की अशी जेव्हा मजा मस्ती सेटवर असते ना, जेव्हा कलाकारमध्ये असतं ना, तेव्हा काम करायला सुद्धा हुरूप येतो. कारण का तेच तेच जेव्हा आपण करतो ना, तेव्हा कुठेतरी कंटाळा येतो. पण आत्ता तसं काही वाटत नाही आहे. प्रोमोज फक्त आउट झाले आहेत. 28 तारखेला आमच्या भेटीला येणार आहे. Vaibhav Mangle या कलाकारापेक्षा या प्रेक्षकाला कोणत्या या मालिकेतला ट्रिगर पॉईंट वाटला की भाई चला आपल्याला इकडे ऑनबोर्ड यायचंच आहे काय झालं तरी?
नाही, एकतर कोकण बेस्ड आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कोकण बेस्ड आहे आणि मालवणी आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. बरोबर.
मी काही मालवणचा नाही, पण मला मालवणी
खूप उत्तम येते.
उत्तम नाही येत, पण मला तो फ्लेवर पकडता येतो मालवणीचा जो आहे तो. आणि मला विशेषतः म्हणजे बोलीभाषांविषयी रिस्पेक्ट आहे. सो तो एक ट्रिगर होता, एक महत्त्वाची गोष्ट. आणि स्टार आज ज्या पद्धतीने काम करताय ना, ती फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे असं वाटतं मला, की आज काय म्हणतो ना की बहुतांश लोक जेव्हा मोठे होतात आणि जेव्हा त्यांच्या हातात म्हणजे नेहमी असं मी म्हणतो की माणसाच्या हातात सत्ता आल्यानंतर माणूस खरा जोखावा तो काय आहे तो.
नक्कीच नक्कीच. बरोबर
पण मला वाटतं हे लोक इतके डाऊन टू अर्थ आहेत सगळे. सतीश राजवाडे हा ॲक्च्युली कॅप्टन आहे त्यांचा आणि तो इतका सगळ्यांशी छान असतो. अगदी स्पॉटबॉयपासून ते मोठ्या प्रोडक्शन हाऊसच्या हेडपर्यंत तो सगळ्यांशी त्याच अदबीने आणि त्याच माणूसपणाच्या भावनेतनं बोलतो.
बरोबर.
ही गोष्ट कलाकार म्हणून त्याच्याकडे काम करण्यासाठी सुद्धा तुम्हाला उद्युक्त करणारी आहे. सो खूप दिवसांपासून आमचं काम एकत्र करायचं राहत होतं, ते या निमित्ताने घडलं.
क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी ते थांबतो, कारण का आत्ता फक्त प्रोमो आउट झाले आहेत. 28 तारखेपासून खरी मजा येणार आहे. आणि माफी असावी, एका ठिकाणी दशावताराचा खेळ खरंच आता खूप रंगत आला आहे आणि तिकडून मी सरांना घेऊन आलो, तो खरंच माफ करा. पण 28 तारखेपासून आपण भेटू, त्याच्यानंतर आपण गप्पा मारायला आपल्याला खूप चांगला पॉईंट मिळणार आहे. तोपर्यंत सर धन्यवाद. तुमच्यामुळे आज आम्ही पत्रकार मित्रमंडळी कुडाळला आलो, त्याबद्दल सुद्धा तुमचा धन्यवाद. आणि तुमच्यापासून तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Yes, thank you so much. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार कुडाळ आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.